शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
नेहमीप्रमाणे दिवाळीचा हा धमाका आपल्या शोरूमला असतो. यंदाही पाहिलं तर शोरूमच मला असं वाटतं की आता गाड्या बुकिंग झालेल्या आहे, गाड्याच नाही आहे. काय सांगाल, यंदा कसा धमाका आहे?
सर्वात पहिले सर्व भुसावळकर वासियांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज दीपावलीची धनतेरस आहे, धनतेरसच्याही खूप खूप शुभेच्छा सर्व भुसावळवासियांना. यंदासुद्धा अश्वमेध ऑटोमोबाईल्समध्ये नवीन धमाका दिवाळीच्या निमित्ताने आला आहे. आमचे कोमाकी ब्रँडचे नवीन दोन मॉडेल लॉन्च झाले आहे. एक 322 किलोमीटर रेंजवाला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये कोणीच एक 322 किलोमीटर रेंजवाली गाडी अजून आणली नाही आहे. अश्वमेध ऑटोमोबाईल्समध्ये 322 किलोमीटरची रेंजवाली गाडी आलेली आहे. मी सर्व ग्राहकांना, भुसावळवासियांना, जळगाव जिल्हावासियांना आवाहन करतो की त्यांनी नक्की एकदा शोरूमला भेट द्या. 322 किलोमीटरवाल्या गाडीचं चांगला एक ऑप्शन आता शहरवासियांना उपलब्ध झालेला आहे एका चार्जिंगमध्ये. तसेच आता बजाज फायनान्सची सुविधासुद्धा अश्वमेध ऑटोमोबाईल्सला सुरू झालेली आहे. त्यामुळे फायनान्स हा ऑप्शन जो थोडा त्रासदायक असायचा इलेक्ट्रिक व्हेकल्सला, तो आता कोणत्याही परिस्थितीमध्ये तसा त्रासदायक राहणार नाही आणि राहिलेला नाही आहे. त्यामुळे मी सर्व ग्राहकांना, सर्व भुसावळवासियांना तसेच आपल्या जळगाव जिल्हावासियांना आवाहन करतो की त्यांनी अवश्य नक्की एकदा अश्वमेध ऑटोमोबाईल्सला भेट द्या आणि नवीन नवीन मॉडेल्सचं बघा.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा भुसावळचे खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी. राम शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी सरपंच आशाताई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत परिवारातर्फे कंडारी ग्रामस्थांना व समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.